Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. कारला तालुका तुळजापूर येथील इनामी जमीन शासनाची कोणतीही परवानगी न घेता समाज कल्याण विभाग उस्मानाबाद यांना विक्री केली आहे. त्या संदर्भात बहुजन रयत परिषद तुळजापूर तालुका अध्यक्ष अविनाश ल- रसाळ यांनी या संदर्भात इनामी जमीन शासनाची परवानगी न घेता विक्री करणाऱ्या शेतकऱ्यावर व त्याची माहिती असूनसुद्धा ती जमीन खरेदी घेणाऱ्या समाज कल्याण अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासंदर्भात समाज कल्याण विभाग उस्मानाबाद येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. या आमरण उपोषणाच्या संदर्भात समाज कल्याण अधिकारी यांनी उपोषणकर्ते अविनाश रसाळ यांची भेट घेतली असता अविनाश रसाळ यांनी त्यांना इनामी जमीन असल्याचे पुरावे सादर केले आहेत. यावेळी समाज कल्याण अधिकारी यांनी सदरील दोषीवर तात्काळ कारवाई करण्यासंदर्भातचे लेखी पत्र दिले आहे. यावेळी या उपोषणास देवराज मित्र मंडळ तुळजापूर तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट उदय भोसले, तात्या पाटील, भास्कर पाटील, संतोष नवगिरे, दत्ता बिराजदार यांनी पाठिंबा दिला आहे. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.